प्रकाश आंबेडकरांनी पुढाकार घ्यावा, रिपब्लिकन ऐक्यासाठी दोन पावलं मागे येण्यास तयार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले. रिपब्लिकन पक्षाचे ऐक्य साधण्यासाठी मी दोन पावलं मागे येण्यास तयार आहे, असं प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी केलं. ते सांगलीत प्रसार माध्यमांशी बोलत होते. प्रकाश आंबेडकर यांनी पुढाकार घ्यावा आणि रिपब्लिकन पक्षाचे ऐक्य साधावं असं आवाहन त्यांनी केलं.
प्रकाश आंबेडकर हे रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व्हावेत. आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे राहू. समाज आणि माझ्या पक्षाची ताकद त्यांच्या मागे उभी करू, असे आठवले यांनी स्पष्ट केलं. रिपब्लिकन विचारधारेच्या संघटनांनी एकत्र येणं गरजेचं असून त्यासाठी आपली भूमिका लवचिक ठेवण्यास मी तयार आहे, असं सांगत आठवले यांनी प्रकाश आंबेडकर यांना एकत्र येण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद द्यावा असं सुचवलं. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
कोणत्या स्टेजला आहे किंवा तुमचा इतर नेत्यांशी काय संपर्क आहे सध्या?
मला असं वाटतं की इतर नेत्यांचा काय वाद अजिबात नाही आहे. बाकी सगळे नेते जे छोटे मोठे पक्ष आहेत ते सगळे तयारच आहे. फक्त विषय आहे तो माननीय प्रकाश आंबेडकरांचा आहे आणि प्रकाश आंबेडकरांच्या घरामध्ये तीन पक्ष आहे. एक आनंदराज आंबेडकरांचा पक्ष आहे, त्यानंतर भीमराव आंबेडकरांचा एक पक्ष आहे, असे त्यांच्या घरामध्ये ते तीन पक्ष आहे. पण ऐक्य करायचं असेल तर माझी जबाबदारी तर आहेच आहे, पण मी दोन पावलं मागे येण्याची माझी तयारी आहे. प्रकाश आंबेडकरांनी लीड घ्यावं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राष्ट्रीय अध्यक्ष व्हावं, त्यांच्या पाठीमागे सगळी ताकद उभी करण्याचा प्रयत्न मी करेन आणि समाजाच्या फायद्यासाठी बाबासाहेबांचं मिशन पूर्ण करण्यासाठी रिपब्लिकन ऐक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी एक तर मी नेहमी बोलत असतो, पण प्रकाश आंबेडकरांकडून तसा काही प्रतिसाद मिळत नाही आहे. त्यामुळे समाजातल्या काय विचारून लोकांनी प्रकाश आंबेडकरांनी बोलावं आणि जर आम्ही एकत्रित आलो तर आमची एक मोठी ताकद उभी राहू शकेल. त्यासाठी मी दोन पावलं मागे घेण्याची माझी तयारी आहे.